नमस्कार मित्रांनो, काल सोशल मीडियावरती एका मुलाचा आणि मुलीचा प्रायव्हेट व्हिडिओ मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल झालेला आहे. आपण बघत आहात, हाच तो मुलगा आणि मुलगी आहे. या दोघांचा प्रायव्हेट व्हिडिओ फेसबुक असेल, instagram असेल किंवा यूट्यूब असेल, यावरती मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल झालेला आहे. तर हा व्हिडिओ कसा व्हायरल झाला? त्यांनी तर आपल्या मोबाईलमध्ये व्हिडिओ रेकॉर्ड केला होता, पण तो व्हिडिओ सोशल मीडियावरती कसा गेला हे आपण या व्हिडिओमध्ये सर्व याची माहिती पाहणार आहोत. तर त्याआधी जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर चला बघूया या मुलाचा आणि मुलीचा व्हिडिओ सोशल मीडियावरती कसा व्हायरल झाला आणि आपण सुद्धा अशा गोष्टीपासून कसं सावध आपल्याला राहता येईल ते पण आपण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. खूप महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, आपल्या प्रायव्हसीसाठी हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. जर आपणही अशा प्रकारचे व्हिडिओ, फोटो जर आपल्या मोबाईलमध्ये काढत असाल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. बघा, आपल्या मोबाईलमध्ये अनेक प्रकारचे ॲप्लिकेशन असतात. ज्यावेळेस आपण ॲप्लिकेशन डाउनलोड करतो, इन्स्टॉल करतो, त्यावेळेस आपण त्या ॲप्लिकेशनला त्यांनी मागितलेल्या परवानगी देतो. त्यामध्ये आपल्या मोबाईलची गॅलरी असते, मोबाईल नंबरची लिस्ट असते, लोकेशन असेल, अशा प्रकारचे बरेच आपण परमिशन त्या ॲप्लिकेशनला देतो आणि ते ॲप्लिकेशन परमिशन मागतही असतं. ज्यावेळेस आपण एखादं ॲप्लिकेशन घेतो, मोबाईलमध्ये इन्स्टॉल करतो, त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्याला परमिशन मागितल्या जातात. बघा, त्यामध्ये फोटोचे असते, गॅलरीचे असते, व्हिडिओचे असते, अशा प्रकारच्या परमिशन मागितलेल्या असतात आणि त्यामुळेच हा कुटाणा घडलेला आहे. तर पुढे देखील पाहूया आपण नेमकं काय घडलेलं आहे. तर या मुला मुलीसोबत या दोघांचा कुणाचा मोबाईल होता हे माहीत नाही. बघा, या दोघांपैकी नेमका कुणाचा मोबाईल होता हे आपल्याला माहीत नाही, पण त्यांच्या मोबाईलमध्ये अशा प्रकारचे ॲप्लिकेशन आहेत की त्यांनी या ॲप्लिकेशनला आपल्या मोबाईलच्या गॅलरीची परवानगी दिलेली होती. 100% ही त्यांनी एका थर्ड पार्टी ॲप्लिकेशनला त्यांनी आपल्या मोबाईलमध्ये परवानगी दिलेली होती. कोणती? गॅलरीची. गॅलरीची परवानगी दिल्यामुळे आणि यानंतर ह्यांनी हा आपला प्रायव्हेट व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि त्या गॅलरीमध्ये सेव्ह झाला आणि तो लगेच त्या ॲप्लिकेशनवाल्यांना ते त्यांच्यापर्यंत पोहोचला आणि तो नंतर पुढे बघूया आपण नेमकं काय घडलेलं आहे. ज्या ज्या वेळेस आपण आपल्या मोबाईलमध्ये फोटो काढतो, व्हिडिओ काढतो, ते सर्व आपल्या मोबाईलच्या गॅलरीमध्ये सेव्ह होत असतात आणि याच गॅलरीची परवानगी आपण त्या ॲप्लिकेशनला दिलेली असते. ॲप्लिकेशन बनवणारे हे लोक आपल्या मोबाईलवर, आपल्या गॅलरीवर लक्ष ठेवून असतात. त्यांच्या मोबाईलमध्ये महत्त्वाचं आपल्याला काय सापडतं यावर ते देखील लक्ष ठेवत असतात. तर या मुलाने आणि मुलीने आपला प्रायव्हेट व्हिडिओ आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केला. त्यांना वाटत असेल आपला मोबाईल आहे, हा व्हिडिओ कोणीही दुसरं बघणार नाही, याच हेतूने तो व्हिडिओ त्यांनी रेकॉर्ड केला. पण त्यांच्यासोबत घडलं ते भलतंच. ज्यावेळेस त्यांनी व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि मोबाईलचं नेट सुरू केलं, त्यावेळेस त्यांच्या मोबाईलमधील सर्व डाटा हा त्या ॲप्लिकेशनला सेंड झाला आणि त्या ॲप्लिकेशनकडे त्याचा जो त्यांनी जो मोबाईलमध्ये रेकॉर्ड केला प्रायव्हेट व्हिडिओ होता तो त्या ॲप्लिकेशनला सेंड झाला आणि त्यांचा तो व्हिडिओ त्या ॲप्लिकेशनवाल्याकडे गेला किंवा त्यांनी आपल्या गॅलरीमधून तो प्रायव्हेट व्हिडिओ डाउनलोड केला. बघा, त्या ॲप्लिकेशनवाल्यांना जे बी त्यांच्या मोबाईलमध्ये ॲप्लिकेशन होते त्या ॲप्लिकेशनला नोटिफिकेशन गेलं, अशा म्हणजे व्हिडिओ रेकॉर्ड आहे म्हणून त्यांनी चेक केलं असताना गॅलरी, तर यांचा तो प्रायव्हेट व्हिडिओ त्या ठिकाणी दिसून आला. यानंतर त्यांनी तो व्हिडिओ डाउनलोड केला आणि डाउनलोड केल्याच्या नंतर तो व्हिडिओ एका सोशल मीडियावरती, पॉर्न साईटवरती तो व्हिडिओ त्यांनी विकून टाकला. अशा प्रकारची ही घटना या ठिकाणी घडलेली आहे. बघा, instagram असेल, facebook असेल, या तिन्ही ॲप सोशल मीडियावरती हा व्हिडिओ चांगलाच viral झालेला आहे. म्हणजे याचा अर्थ हा व्हिडिओ लाखो लोकांनी नाही तर करोडो लोकांनी तो व्हिडिओ बघितलेला आहे. जर आपल्याकडे हे असा व्हिडिओ असेल तर कृपया कोणीही कुणाला व्हिडिओ पाठवू नका. बघा, या दोघांचा व्हिडिओ हा बऱ्याच लोकांकडे आलेला आहे. सोशल मीडियावरती बऱ्याच लोकांनी हा व्हिडिओ पाहिलेला आहे. 16 मिनिटाचा यांचा हा व्हिडिओ आहे, तर बऱ्याच लोकांनी देखील हा व्हिडिओ त्यांचा पाहिलेला आहे. कुणीही हा व्हिडिओ कुणाला पाठवू नका, सोशल मीडियावरती टाकू नका, कारण यांची खूप बदनामी त्या ठिकाणी होत आहे. आणि आपण ज्या ज्या वेळेस एखादं ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करतो त्यावेळेस त्या ॲप्लिकेशनला आपण परवानगी देत असताना आपल्या गॅलरीची परवानगी आपण त्यांना द्यायचीच नसते, पण त्या ठिकाणी आपण त्यांना आपल्या गॅलरीची परवानगी देत असतो. जरी परवानगी दिली असेल तर आपण आपल्या गोष्टी आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड कधीही करायचं नाही. बघा, जरी आपण त्यांना गॅलरीची परवानगी दिली तर असल्या प्रकारचे व्हिडिओ आपण मोबाईलमध्ये कधीही रेकॉर्ड करायचे नाहीत किंवा अश्लील फोटो वगैरे काय आपल्या मोबाईलमध्ये काढायचे नाहीत. आपल्याला वाटतं आपला मोबाईल आहे, कुणी बघणार नाही, पण आपल्या मोबाईलवरती गुगलचं सगळं लक्ष असतं. आपल्या मोबाईलचा सर्व डाटा हा गुगलकडे सेव्ह असतो, त्यामुळे कुणीही असल्या प्रायव्हेट गोष्टी आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड करू नका. जर आपल्या मोबाईलमध्ये थर्ड पार्टी ॲप्लिकेशन असतील तर ते लगेच डिलीट करून टाका, जेणेकरून आपला मोबाईल, आपला डाटा हा सुरक्षित राहणार आहे. बघा, ह्या मुलाचा आणि मुलीचा व्हिडिओ जो आहे तो अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये viral झालेला आहे. इंस्टाग्रामवरती तर लाखो नाही तर करोडो लोकांनी हा व्हिडिओ बघितलेला आहे. लाखो लोकांकडे सुद्धा हा व्हिडिओ त्यांच्याकडे असेल आणि हा यांचा व्हिडिओ त्या सर्व लोकांकडे गेला कसा हे तुम्हाला या व्हिडिओमधून कळालं असेल, नसेल तर पुन्हा एकदा सांगतो. त्यांनी जे मोबाईलमध्ये त्यांच्या थर्ड पार्टी ॲप्लिकेशन डाउनलोड केले होते त्या डाउनलोड केलेल्या ॲप्लिकेशनला यांनी जो व्हिडिओ रेकॉर्ड केला होता त्याचं नोटिफिकेशन त्यांना सेंड झालं आणि त्यानंतर त्या थर्ड पार्टी ॲप्लिकेशनवाल्यांनी त्यांचा व्हिडिओ हा आपल्याकडे त्यांच्याकडे सेव्ह केला आणि तो एका वेबसाईटवरती विकून टाकला आणि वेबसाईटवरती विकून टाकल्यानंतर हा व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात viral झाला आणि अनेक लोकांनी हा व्हिडिओ डाउनलोड केला आणि बघितलेला देखील आहे.
तर आपल्याला विनंती आहे, अशा प्रकारचे जर ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमध्ये असतील, समजा एखादं कुठलं तरी आपण ॲप्लिकेशन घेत आहात, त्या ॲप्लिकेशनचं आधी आपल्याला रिव्ह्यू चेक करायचा आहे, किती रिव्ह्यू आहे, त्याला कमेंट्स वगैरे काय आहेत, हे ॲप्लिकेशन खरंच चांगलं आहे का, सेफ आहे का, हे देखील आपल्याला त्या ठिकाणी बघावं लागणार आहे. आणि ज्या ज्या वेळेस आपण त्या ॲप्लिकेशनला आपण परवानगी देतो, बघा ज्यावेळेस आपण ॲप्लिकेशन डाउनलोड करतो, डाउनलोड केल्याच्यानंतर आपल्याला ते इन्स्टॉल करायचं असतं. इन्स्टॉल करायच्या वेळेसच ते आपल्याला त्या ठिकाणी परवानगी मागतं. तर त्या ठिकाणी आपल्या मोबाईलची फोन हिस्ट्री याचं पण ते कॉन्टॅक्ट नंबरचं पण परवानगी मागतं, कधी कधी फोटोचं देखील परवानगी मागतं, आपल्या गॅलरीची देखील परवानगी मागतं. हे परवानगी कशामुळे मागतं की त्यांच्याकडे आपल्या मोबाईलमध्ये आपल्या गॅलरीमध्ये नेमकं काय काय आहे याची सर्व माहिती त्यांना मिळाली पाहिजे, त्यांना सगळी दिसली पाहिजे. ज्यावेळेस आपण त्यांना परवानगी देतो त्या ठिकाणी लगेच परवानगी दिल्यानंतर त्यांच्याकडे आपला मोबाईलमध्ये जेवढे काय फोटो व्हिडिओ असतील ते त्यांना सर्व दिसत असतात. जर एखादं ॲप्लिकेशन आपल्याला पाहिजेच असेल तर ते परवानगीशिवाय पण पुढची स्टेप त्या ठिकाणी त्या ॲप्लिकेशनमध्ये ओपन होत नाही. जर अशा प्रकारचे ॲप्लिकेशन जर तुम्हाला परवानगी मागत असतील तर कृपया असले ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमध्ये ठेवू नका, ते डिलीट करून टाका किंवा डाउनलोड त्याला इन्स्टॉल करू नका. आणि जेवढे जेवढे आपल्या मोबाईलमध्ये थर्ड पार्टी ॲप्लिकेशन आहेत, बघा बरेच थर्ड पार्टी ॲप्लिकेशन असतात, ते सर्वच्या सर्व ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमधून आजच डिलीट करून टाका, जेणेकरून अशा प्रकारची घटना आपल्यासोबत घडणार नाही. तर याला पण एवढं काय घाबरायचं कारण नाही. अशा प्रकारचे अश्लील व्हिडिओ किंवा फोटो आपण आपल्या मोबाईलमध्ये काढायचेच नाहीत, कारण यावरती सर्व गुगलचं या ठिकाणी लक्ष असतं, आपल्या मोबाईलमधील असलेल्या ॲप्लिकेशनचं या आपल्या मोबाईलवरती लक्ष असतं. त्यामुळे असल्या प्रकारचे कुणीही व्हिडिओ या ठिकाणी आपल्या मोबाईलमध्ये बनवू नका, कारण खूप धोकादायक अशा प्रकारचे व्हिडिओ ठरत असतात. आता या मुलाचं आणि मुलीपर्यंत हा पण व्हिडिओ गेला असेल की त्यांनाही समजलं असेल की आपला प्रायव्हेट व्हिडिओ हा सोशल मीडियावरती viral झालेला आहे. तर यांचा एकच नाही, अजून 2-3 व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती viral झालेले आहेत. त्यांनी 3-3 4-4 काही अजून काढले असतील व्हिडिओ, मग बरेच व्हिडिओ यांचे सोशल मीडियावरती viral झालेले आहेत. सर्व नोटिफिकेशन त्या ॲप्लिकेशनला गेले आहेत, त्या ॲप्लिकेशनवाल्याने त्यांचे व्हिडिओ डाउनलोड करून एका वेबसाईटला विकून टाकलेले आहेत आणि त्या वेबसाईटहून बऱ्याच लोकांनी ते व्हिडिओ बघितलेले आहेत. अशा प्रकारचे अनेक 3-4 व्हिडिओ त्यांचे सोशल मीडियावरती दिसत आहेत. जर आपल्या मोबाईलमध्ये कुठलंही थर्ड पार्टी ॲप्लिकेशन असेल तर लगेच ते डिलीट करून टाका, जेणेकरून आपला मोबाईल हा सुरक्षित राहणार आहे. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ सर्व लोकांपर्यंत गेला पाहिजे. अशा प्रकारचे जे कृत्य करत असतील त्या हे पण लोक त्यापुढे करणार नाहीत, याही घटना त्यांना माहीत होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण प्रत्येक लोकांनी हा व्हिडिओ बघितला पाहिजे, जेणेकरून याची माहिती सर्वांना मिळणार आहे की अशा प्रकारचे व्हिडिओ आपण आपल्या मोबाईलमध्ये बनवले नाही पाहिजेत. जर बनवले तर अशा प्रकारची घटना या ठिकाणी घडू शकते. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.